shreeswamismarth. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरातील जे देव आपण स्वच्छ करत असतो तर ते कोणत्या दिवशी करावेत आणि कोणत्या दिवशी चुकूनहीदेव साफ करू नयेत. तसेच आपण देवांना आंघोळ घालताना किंवा देवांच्या बाबतीत अशा काही चुका घडतात ज्यामुळे देवांना व आपल्या घराला देखील दोष लागू शकतो. आपण देवाला जो नैवेद्य दाखवतो तर तो कोणत्या पद्धतीने दाखवावा, त्याप्रमाणेच आपण देवाजवळ नैवेद्य किती वेळ ठेवावा, तो कधी उचलावा, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवांना आंघोळ कशी घालावी. जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तेव्हा सर्वप्रथम स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्व देव जे आहेत तर ते एका तामणामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातील जे कापड आहे तर ते बदलायचं आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला देवांना आंघोळ जी आहे तर ती घालायची आहे आणि देवपूजा सुद्धा तुम्हाला दिव्याच्या साक्षीनेच करायची आहे. बरेच जण काय करतात की एकाच ताम्हणामध्ये किंवा एकाच भांड्यामध्ये सर्व देव ठेवतात आणि वरून पाणी ओतून एकाच भांड्यामध्ये सर्व देव एकत्रितपणे आंघोळ घालतात आणि त्यानंतर जे आपले जे देव आहेत तर ते जागेवरती ठेवून देतात, त्यानंतर पूजा करतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा केलीत, देवांना कितीही फुले अर्पण केलीत, देवांना कितीही खास असा नैवेद्य दाखवलात, परंतु तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला तुमच्या देवपूजेचं फळ मिळणार नाही, उलट तुम्हाला दोषच लागतील. त्यामुळे बघा, आंघोळ घालताना सर्व देव एका तामणामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर दुसरं एक तुम्हाला भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून देव धुतलेलं पाणी त्या भांड्यात पडेल आणि यानंतर देव धुण्यासाठी दुसऱ्या एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तो पाण्याने भरलेला तांब्याचा कलश तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि देव तुमच्या डाव्या हातामध्ये घेऊन वरून पाणी देवावरती सोडायचं आहे, म्हणजे देवांना स्नान घालायचं आहे. तर अशा प्रकारे देवांना आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला देवाची ही मूर्ती पुसायची आहे आणि देवाच्या जागेवरती देवाची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर पुन्हा दुसऱ्या देवाची मूर्ती घ्यायची आहे आपल्या डाव्या हातामध्ये आणि उजव्या हाताने कलशातील पाणी देवाच्या मूर्तीवरती सोडायचं आहे, म्हणजे देवांना स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर ती मूर्ती पुसून देवाच्या जागेवरती ठेवायची आहे. एकदा आंघोळ घातल्यानंतर दुसरीकडे कुठेही तुम्हाला ही मूर्ती ठेवायची नाही, देवाच्या जागेवरतीच तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे किंवा एकत्रितपणे सुद्धा तुम्हाला आंघोळ घालायची नाही.
आणि आपण हातामध्ये देवाची मूर्ती अशासाठी घ्यायची की देवांना स्नान घालताना जे पाणी भांड्यामध्ये साठेल ते सर्व देवांचं एकत्रितपणे साठतं, त्यामुळे एकत्रितपणे देव ठेवायचे नाहीत. अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन जर तुम्हाला देवांना आंघोळ घालायची नसेल तर तुम्ही ताम्हणामध्ये एका देवाची मूर्ती घेऊन वरून कलशातून पाणी ओतून स्नान घालू शकता आणि एका देवाचे ताम्हणामध्ये साठलेले पाणी दुसऱ्या भांड्यात ओतून ते ताम्हण रिकामे करून परत त्या ताम्हणामध्ये दुसऱ्या देवाची मूर्ती ठेवून वरून कलशातील पाणी ओतून दुसऱ्या देवाला तुम्ही स्नान घालू शकता. परंतु प्रत्येक वेळी प्रत्येक देवाचं पाणी काढून मगच दुसऱ्या देवाला स्नान घालायचं आहे आणि मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून जागेवरती ठेवू शकता. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. आता देवांची मूर्ती पुसताना देखील तुम्ही जे कापड वापरत आहात तर ते बऱ्यापैकी मोठं आणि स्वच्छ असावं, कारण एका देवाची मूर्ती तुम्ही त्या कपड्याच्या एका कोपऱ्याने पुसली तर दुसऱ्या देवाची मूर्ती त्या कपड्याच्या त्याच कोपऱ्याने तुम्हाला पुसायची नाहीये, तर कपड्याचा भाग बदलावा. प्रत्येक देवाची मूर्ती पुसून कोरडी करताना ही देखील तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. कारण बघा, आपण आपल्या घरातील सगळे मेंबर एकाच टॉवेलने पुसतो का? तर नाही. प्रत्येकाला आंघोळीनंतर सेपरेट टॉवेल लागतो की नाही? तर अगदी तसंच देवांना सुद्धा देवाच्या मूर्तीला तुम्ही कपड्याच्या कोणत्या भागाने पुसला आहात तर तो भाग सोडून दुसऱ्या भागाने तुम्हाला दुसऱ्या देवाची मूर्ती पुसायची आहे. यासाठी मग तुम्ही दोन तीन एक्स्ट्राचे कपडे देखील ठेवले तरी सुद्धा चालतील देव पुसण्यासाठी, कारण यामुळे सुद्धा देवांना दोष लागत असतो, आपल्या घराला दोष लागत असतो. अशा पद्धतीने आपल्याला देवांना स्नान जे आहे तर ते घालायचे आहे. कारण सर्व देवांना एकत्र आंघोळ घातल्यामुळे काय होतं तर देवाचं उष्ट पाणी जे आहे तर ते एकमेकांना लागतं आणि त्यामुळेच आपल्या देवांना दोष लागत असतात. त्याप्रमाणेच देवांचे डोळे जर काळे झाले असतील किंवा कान जे आहेत तर ते काळे झाले असतील, त्या ठिकाणी डस्ट वगैरे जमा झाला असेल तरी सुद्धा काय होतं की आपल्या घरातील व्यक्तींना डोळ्याचे विकार होऊ शकतात, डोळ्यांचे आजार होऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्या घरातील जे देव जे आहेत तर ते आधीमध्ये साफ करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. देवांना आपण विशिष्ट वारा दिवशी पंचामृताने दुधाने अभिषेक घालत असतो आणि यामुळे देव जे आहेत तर ते काळे पडत असतात. त्या देवांच्या मूर्तीला चकाकी अशी राहत नाही. पूजा करताना आपण गंध वगैरे लावत असतो तर यामुळे आपल्याला अधूनमधून देव साफ करणे सुद्धा गरजेचं आहे. परंतु ते देव साफ आपण कोणत्या दिवशी करायला हवेत, तसेच ते कोणत्या दिवशी करू नयेत. तर बघा, देव जेव्हा आपण साफ करतो तेव्हा आपण हळद आणि लिंबूचा वापर करून देव साफ करू शकता किंवा चिंच सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि कधीतरी महिन्यातून एकदा तुम्ही पितांबरी सुद्धा वापरू शकता. पितांबरीचा जास्त वापर आपल्याला टाळायचा आहे. महिन्यातून एकदा तुम्ही पितांबरीचा वापर करू शकता किंवा तुमचे देव जे आहेत तर ते तुम्ही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा साफ नक्की करू शकता.
परंतु आपण सणवार आले किंवा महिन्यातून पंधरा दिवसातून देव साफ करत असतो, परंतु देव साफ करत असताना काही चुका आपण करत असतो. म्हणजे देव जेव्हा साफ करतो तेव्हा ते एकत्रितपणे साफ करतो, हे सुद्धा चुकीचे आहे. ब्रशचा आपण वापर करताना सुद्धा नवीन आणि मऊ ब्रशचा वापर करायचा आहे. म्हणजे देवांचा ब्रश हा वेगळा असावा, इतर कोणत्या गोष्टीसाठी वापरलेला ब्रश आपल्याला देवांना साफ करण्यासाठी वापरायचा नाहीये, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. बरेच जण काय करतात की डायरेक्ट नळाखाली देव साफ करतात, तर असं न करता आपल्याला व्यवस्थितपणे आसन घेऊन बसून देवांना साफ करायचे आहे. तर यासाठी तुम्ही व्यवस्थित दोन तीन भांडी घ्या आणि प्रत्येक देवाच्या मूर्तीला सेपरेट असे साफ करायचे आहे. एकत्रितपणे कधीही देवांना आंघोळ सुद्धा घालू नका आणि एकत्रितपणे साफ सुद्धा करू नका. त्याचबरोबर पहा, देवांना तुम्ही साफ करता त्याच वेळी तुम्ही तुमचं देवघर अगदी डीप क्लिनिंग करून घ्यायचं आहे. डीप क्लीन तुम्ही त्या दिवशी करू शकता. आणि त्याचबरोबर तुमचे जे काही अगरबत्ती स्टँड असेल, धूपदाणी असेल, तर ते सुद्धा तुम्हाला साफ तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. म्हणजे तुम्ही त्या दिवशी साफ करू शकता. म्हणजे देवघरातील सर्व साहित्य, जी काही भांडी आहेत देवघरातील, तर ती भांडी आणि देव असं तुम्ही एकाच दिवशी साफ करू शकता. परंतु देवघर आणि देव तुम्ही चुकूनही गुरुवारी साफ करू नका. बघा, गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाचा किंवा आपल्या गुरुवारी आपल्या गुरुग्रहाचा वार आहे तो. आणि गुरुवारी जर आपण साफसफाई केली तर आपल्या घराची साफसफाई केली, गुरुवारी घरातील फरशी सुद्धा पुसू नयेत, केस सुद्धा धुवू नयेत, हे का म्हटलं जातं? तर जेव्हा आपण गुरुवारी साफसफाई करतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होतो आणि गुरुग्रहाचा डायरेक्ट संबंध आपल्या मुलांच्या पतीच्या प्रगतीशी असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही. जर आपण गुरुवारी देव साफ केले, घराची साफसफाई केली तर आपल्या घरातील बरकत ही निघून जाते. म्हणून गुरुवारी चुकूनही साफसफाई करू नका तर आणि देव सुद्धा साफ करू नका. तर देव तुम्ही कधी साफ करू शकता? तर एकादशीच्या दिवशी तुम्ही देव साफ करू शकता. तसेच अमावस्येच्या दिवशी तुम्ही देव साफ करू शकता. घराची साफसफाई सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही देव किंवा आपले घर साफसफाई केल्याने आपल्या घरातील दरिद्री बाहेर जाते, आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर निघून जाते. त्याचप्रमाणे देवांना साफ केल्यानंतर आपल्याला देवांना दुधाने स्नान घालायचं आहे, म्हणजे आपल्याला देवांना शांत करायचं असतं. तर अशा प्रकारे ज्या दिवशी तुम्ही देवांना साफ करता त्या दिवशी दुधाने देखील स्नान घालायचे आहे आणि त्यानंतरच तुम्ही त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. म्हणजे देव देवांना पुसून स्वच्छ कोरडं करून तुम्हाला देवांच्या जागेवरती देवांची मूर्ती ठेवायची आहे. आणि मग त्यानंतर मग तुम्ही गंध, अक्षता, फुलं जे काही तुम्ही अर्पण करायचे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. जी काही तुमची देवपूजा आहे तर ती करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, देवांना आपण जो काही नैवेद्य दाखवतो तर तो देवाजवळ किती वेळ ठेवावा?
तर काही ठिकाणी असं केलं जातं की आज ठेवलेला नैवेद्य दुसऱ्या दिवशी उचलतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपण जर एखाद्याला जेवण देतो तर ते दिवसभर तिथेच तसेच ठेवतो का? नाही ना. त्याप्रमाणेच देवांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पाच मिनिटे देवाजवळ ठेवायचा आणि त्यानंतर लगेच तो नैवेद्य तिथून उचलायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. बघा, आपण म्हणतो की देवांना मी नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर तो मी प्रसाद म्हणून खाल्ला. म्हणजे जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो, म्हणजे देव-, जेव्हा आपण देवाला देतो आपलं जे काही जेवण आहे तर ते आपण देवांना दाखवतो तेव्हा तो नैवेद्य असतो आणि त्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे तर ते प्रसादामध्ये होत असतं. नैवेद्य दाखवताना सुद्धा आपल्याला एक भरीव चौकोन पाण्याने काढायचा आहे, म्हणजे पाण्याने असा भरीव चौकोन काढायचा असतो आणि त्यावरती नैवेद्याचं भांड जे असतं तर ते ठेवायचं असतं. नैवेद्याभोवती तीन वेळेला पाणी फिरवून घ्यायचं असतं. आवर्जून नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं असतं. म्हणजे बघा, नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवणं म्हणजे काय, तर आता यावरचा आमचा अधिकार संपला आहे आणि हे पूर्णपणे तुम्हाला समर्पित आहे, तर असा याचा अर्थ असतो. आणि आपण हात जोडून देवाला सांगायचं की तुम्ही आमचा जो काही नैवेद्य आहे तर तो ग्रहण करा. तर अशा प्रकारे नैवेद्य सुद्धा देवापुढे जास्त वेळ ठेवायचा नाही, तर आपल्याला तो फक्त पाच मिनिटे ठेवून लगेच तिथून उचलायचा आहे. आणि पहा, देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं तर ते बरेच जण काय करतात ते, ते तुळशीमध्ये ओततात, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. देवांचं उष्ट पाणी तुळशीला ओतायचं नाही, कारण तुळशी सुद्धा एक माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. यामुळे देवांच्या आंघोळीचं पाणी तुळशीला न घालता इतर कोणत्याही झाडांना तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. shreeswamismarth.